सध्या मुंबई पुणे महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीसवरती गवळीवाडी भागामध्ये वाहनांच्या लांब लांब रांगा लागलेल्या दिसत आहेत. पावसाळा ऋतू सुरू झाल्याची ही चाहूल असून शेकडो पर्यटक इथं पर्यटनासाठी आलेले दिसत आहेत. लोणावळा शहर पोलिसांनी वलवणपासून मोठमोठे कंटेनर, टेम्पो यांची वाहतूक द्रुतगती मार्गावरनं वळवण्याची दरवर्षीप्रमाणे गरज असून त्यामुळं येथे वाहतूक कोंडी टळू शकते असं नागरिकांचं आणि शहरवासियांचं म्हणणे आहे.